महेंद्र हातोर्तीकर प्रकाश हातोर्तीकर सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा दोन्ही पैलवाच दोन उपमहाराष्ट्र केसरी आज मिरज गावच्या कुस्ती मैदानात आमने सामने आलेले खरोखर मान्य राहुल शेठ पवार मान्य श्री भाऊसाहेब पवार आणि पैलवान वैभव दादा पवार यांचं आज कौतुक केलंच पाहिजे चार महाराष्ट्र केसरी लढतायत या भूमीत नोंद घ्या ए वाले डीजे डीजे वाले, वाले काय होते ही? मामा तुला थांब ना जरा शांतता आणि सब्तता सगळ्यांचं लक्ष कुस्तीकडे लागलेला गोधन महाराज केसरी किताबाचे मानकरी माझी सभापती आणि कोरेगावचे सरपंच बापू शेळके पंच म्हणून लावलेले आहेत सोबत अहिल्यानगर जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळून देणारे गुलाब बर्डे असतात राहुरी वजन होतं एकशे पंचवीस किलो बरोबर ना गुलाब बर्डे असतात एकशे वीस ते एकशे पंचवीस किलो वजन होत आणि महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ना एवढं वजन असताना उलटी उडी मारली होती गुलाबर डेवस्थानी मग काय पाया ताकद का असेल हो आता जमल का उलटी उडी मारायला सोपं नाही उलटी उडी मारली होती आणि उलटी उडी मारायची असे जुने जाणते सांगता असता वैभव वह साबळे यांच्याकडून या कुस्तीला शंभर रुपयाचा बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी इथं आलेला छत्रपती केसरीची गदा विजय होणाऱ्या पैलवानला दिली जाणारा या छत्रपती केसरी किताबाच्या गदेचा मानकरी कोण होणार गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार पाहूया ला। आता लाईव्ह प्रेक्षेपण चाललेलं आहे आता तुम्ही सांगा मी किती वेळा सांगितलं किती वेळा सांगितलं ज्ञानेश्वर असोले यांच्या युट्यूब चॅनल लाईव्ह चाललेला आहे कुस्ती सम्राट तेजस माळवी संतोषाबाद सवाने यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला आहे अयुब भाई शेख यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला आहे मैदा आणि आपली कुस्ती युट्यूब चॅनल एकदा बघा जुन्या कुस्त्या बघा त्या चॅनलला असलम काजी नितीन खुर्द सचिन खुर्द चंद्रार पाटील तात्या पडवळ अशा अनेक अतुल भाऊ पाटील राहुल आवारे कृष्णा फिरंगे यासारख्या अनेकांच्या कुस्त्या पाहायला मिळतील मग त्या महाराष्ट्र केसरीच्या असतील किंवा मग मैदानी कुस्त्या असतील संग्राम आहेत दोन विकी जाधवची कुस्ती लवकर पाहायला मिळेल इंदापूरच्या अधिवेशन मधल्या तुम्हाला कुस्त्या पाहायला मिळतील त्याच्यावरती अहिसाब ची कुस्ती मागल्या जाते टाकलेली बघा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल जुनं काय आहे जुनं ते सोनं आणि दोन युगत कुमार हरियाणा चिरे पैलवान जल्दी जलदीनजी एक गंगा विस्तार मी ता पहलवान समोरचा प्रकाश बनकर विश्वासदा हरगुले पट्टा आणि महेंद्र गायकवाड हा आंतरराष्ट्रीय कृषी संकुलमध्ये सरावाला अर्जुनवीर पुरस्कार ते मानकरी इंटरनॅशनल पैलवान काका पवा आणि शिवछत्रपती पुरस्कार ते मानकरी गोविंद पवारचा मठा अशी एक तुल्यभा लढत चालू आहे मिरजगावच्या ऐतिहासिक कुस्ती मैदाना एक महिन्यांपूर्वी कुस्ती जोडलेली म्हणून जमलेला एक आठ दहा दिवसापूर्वी जोडायला गेले असते तर ते शक्य नव्हतं कारण सिझन चालू झालेला तसं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सव्वीस ते तीस मागाशी मी पुकारलेला आहे मार्चला कर्जतला होणार आहे सगळ्यांनी या स्पर्धा पाहायला बघूया कर्जतच्या भूमीत कोण कदा मिळवतय कोणाच्या खांद्यावरती गदा, गदा, गदा विराजमान होते कोणत्या जिल्ह्याला कदा महेंद्र कुस्ती करा प्रकाश कुस्ती करा पुकार, पुकार सिकंदर चला सिकंदर रवी कुमार हरियाणा चले जल्दी तीन तीन चार चार, चार वेळा तुम्हाला पुगार दिलेला आहे लवकरात लवकर या ओके कुसाम कुस्ती, कुस्ती निकालीच होणार निकालीच करावी लागणार दोघाला आर पार कुस्ती करावी लागणार कुस्ती आर पार करेडी पडे की पैलवाची कुस्ती सुट्टी की नाही बरोबर कुस्ती सुटणार कुस्ती आर पारच करावी लागे आज दोन उपमहा केसरी एकमेकांचे आमने सामने दोन मानवरूपे सिंह आणि वाघ एकमेकांचे आमने सामने गायकवाड पुळोज गाव बालारुपीक सिंग एकोणीशे चे उपमहाट केसरी छोटे रावसाहेब नाना मगर बबन काका का कुठं आहे एकोणीसशे अठ्याशी ला अधिवेशन झालं आणि तिथं छोटे रावसाहेब मगर विरुद्ध पुळचे बालार अशी कुस्ती फायनल आली आणि तिथे छोटे रावसाहेब मगरन ती जी गदा खांद्यावरती घेतली सोलापूर जिल्ह्याला बरोबर एकोणीशे सत्याऐंशी महाट केसरी तानाजी बनकर त्यांचे पुतणे विशाल बनकर उर्फ प्रकाश बनकर शहाऐंशी ला बर्डी वस्ता झाली आणि त्याच्यानंतर ना शहशीला सत्याऐंशीला झाले तानाजी बनकर या प्रकाश बनकरचे चुलते जरा मैदान तापलं पाहिजे मैदान पेटलं पाहिजे बजरंग बलीचा तरी एकदा झालाच पाहिजे हात वरती करा हात वरती करा हात वरते हात वरती नाही केले पुढच्या जन्मी हात मिळणार नाही हात वर तिघरा नाहीतर पुन्हा कोरोना मागे येणार बोला बजरंग बली की बोला बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की अवघाचे रंग एक झाला आणि रंगी रंगला सिरंगा मैदान आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे वाट चालीकडे हे मैदान झुकलेलं आहे हो सिकंदर शेख आत मध्ये या रवी कुमार आपली लगेच कुस्ती जागते अप झालं असेल तर लगेच आत या वेळ लावूच नका Oh. हो ते हा ती वस्तू जरा बाजूला ठेवा गदा जरा बाजूला घ्यावा महेंद्र त्या गदीने अनेकांचे कार्यक्रम केलेले फार महत्वाची गोष्ट आहे फार मोठी गोष्ट आहे गदा त्या गदीसाठी बघितले तुम्ही काय काय व्हायला लागले आणि याच गदीने रामायणनाथ मध्ये पराक्रम केला होता महाभारतात पराक्रम केला होता भीमाची गदा हनुमंताची गदा शिवरानचं वीरांचं हे शस्त्र आहे खतरनाक क्षेत्र असतं बाजूला ठेवा जरा आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर दोन वाघ शिव समोर समोर बिडलेली ए बच्चे ए की टाळ्या करा की टाळ्या करा की टाळ्या व अनि के जाने